गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा, सद्गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री सद्गुरुवे नमः. jay jay raghuvir samarth, shriram samarth. सद्गुरू चरणांना नतमस्तक होऊन आपण या सुंदर सकाळच्या मनमोहक वातावरणामध्ये या निरूपणास सुरुवात करूया. मायबाप सज्जनांचं स्वागत आहे. समर्थांनी सांगितलं आहे की कोणालाही न दुखवता जगणं ना, याच्या इतकं अतिसुंदर कर्म या जगात दुसरे कोणतेच नाही. म्हणजेच काय, म्हणजे ज्याला हे कळालं ना त्याला वेगळं पुण्य कमवायची गरज कधीच भासत नाही आणि भासणारसुद्धा नाही. म्हणजे दुसऱ्याच्या जीवनामध्ये आनंद निर्माण करणं, दुसऱ्याच्या सुखामध्ये सुख निर्माण करणं, हेच आहेत ना अतिसुंदर कर्म. म्हणजेच वेगळी काही भक्ती करण्याची गरज आहे का? तर अजिबात नाही. म्हणजेच काय, म्हणजे जगातील एक सत्य आहे, ज्यानं जोडण्यासाठी कष्ट केले आहेत ना तो तोडताना दहा वेळा विचार करतो, पण आयतं मिळालं ना की माणूस एका झटक्यामध्ये तोडून टाकतो. मग ते झाड असो किंवा नातं असो, पण त्याचा विचार करतो का? कधीच करत नाही. पण जे कष्ट करून कमवलेलं असतं ना तो बघा, तो असं सहजासहजी घालवायला भरपूर विचार करतो. पण आयती संपत्ती आलेली असेल, जमीन विकून संपत्ती आलेला असेल ना, बघा तो वाईट मार्गांचा विचार करत असतो, वाईट मार्गांमध्ये दुभंगला जातो आणि मग त्याची अधोगतीच होते ना. पण या आजच्या निरूपणामध्ये आपण पाहणार आहोत की एका आंधळ्यानं सांगितलं की आपली पत्नी असते ना ती पतिव्रता आहे की नाही. एका राजाचे तीन प्रश्न होते आणि आंधळ्यानं त्याचं उत्तर दिलं. म्हणजे आज या निरूपणामध्ये पती पत्नीचं नातं एवढं श्रेष्ठ सुंदर का असतं आणि ते कधी होतं हे आज आपल्याला या निरूपणामध्ये कळणार आहे. म्हणजे जी आपली पत्नी असते ती पतिव्रता नक्की आहे की नाही, बघा आपल्यावर तिचा विश्वास किती असतो हे कशामुळं समजावं हे आज आपण या निरूपणामध्ये पाहणार आहोत.
एका गावामध्ये दोन भाऊ राहत होते. मोठा भाऊ आंधळा होता, त्यामुळं तो आपल्या छोट्या भावावर निर्भर होता. छोटा भाऊ पण आपलं कर्तव्य समजून त्याची सगळ्या प्रकारची सेवा करत होता. काही दिवसांनी छोट्या भावाचं लग्न झालं आणि त्याची पत्नी घरी आली. पत्नीच्या सांगण्यावरून त्यानं घराची आणि शेतीची वाटणीसुद्धा केली आणि मोठ्या भावाला राहण्यासाठी शेतामध्ये एक झोपडी बांधून दिली. आता तो आंधळा भाऊ त्या झोपडीमध्ये राहून शेताची राखण करत होता. आपल्या शेतामध्ये फळ भाज्यांचं पीक घेत असे. त्यानं शेताच्या चारी बाजूला कुंपणसुद्धा घातलं होतं. आणि एके दिवशी त्याच नगराचा राजा आपल्या मंत्र्यांबरोबर शिकारीसाठी तिथे येतो आणि तेव्हा त्याने एका हरणीचा पाठलाग कर पाठलाग करत असताना हरिण पळत पळत बघा या नंददासच्या शेताच्या चारी बाजूच्या असलेल्या कुंपणाला तोडून पुढे निघून जातं. काही वेळानंतर राजा हरणीचा पाठलाग करत असताना तेव्हा राजा नंददासला म्हणाला, नंददास, इथून कोणता जंगली प्राणी गेला आहे का? तो आमचा शिकार होता. तेव्हा नंददास म्हणाला, महाराज, इथून एक प्राणी तर गेला होता, मी त्याचा आवाजही ऐकला होता, पण ती शिकार तुमच्या योग्य नाही. मग राजा म्हणाला, याचा काय अर्थ आहे बरं? नंददास म्हणाला, महाराज, जो प्राणी इथून पळत गेला होता ना, तो तुमच्या शिकारीच्या लायक नाही, कारण तो मादा प्राणी आहे आणि गर्भवती सुद्धा आहे. त्या आंधळ्या व्यक्तीचं बोलणं ऐकून राजा आपल्या मंत्र्याला म्हणाला, मंत्री, आता तर आपल्याला या शिकारीला अवश्य पाहायला हवं. आपल्याला त्याला जिवंत पकडून पाहायला हवं की या नेत्रहीन व्यक्तीनं जे काही सांगितलं आहे त्यामध्ये किती सत्य आहे, किती शाश्वत आहे. असा निश्चय करून राजा आपला घोडा अजून जोरात पळवू लागला आणि त्या हरणीचा पाठलाग केला. काही मैल दूर गेल्यानंतर त्या हरिण पळून पळून थकून गेलं होतं आणि एका झुडपामध्ये लपून बसलं होतं. राजा आणि राजाच्या मंत्र्यानं त्याला जिवंत पकड त्याला जिवंत पकडलं आणि पाहिलं तर ते दोघेही पाहून चकित झाले, कारण ते हरिण होतं ना एक मादी होतं आणि ती गर्भवती सुद्धा होती. राजा त्या हरणीला सोडून घरी आले आणि सगळी रात्र हाच विचार करू लागला. तो नेत्रहीन व्यक्ती जो पाहूसुद्धा शकत नाही, त्यानं त्या हरणीबद्दल सटीक गोष्ट कशी सांगितली असेल बरं?
मला त्या नेत्रहीन व्यक्तीच्या विद्येची परीक्षा नक्कीच घ्यायला हवी. दुसऱ्या दिवशी राजानं आपले दोन शिपाई पाठवून नंददासला आपल्या दरबारामध्ये बोलावलं. आता नंददास खूपच चिंतेत होता की राजानं मला राजदरबारामध्ये का बोलावलं असेल. बघा, त्याच्या मनामध्ये विचारांचं काहूर निर्माण झालं. माझ्याकडून अशी कोणती चूक झाली आहे? मी असा कोणता अपराध केला आहे? नंददास राजाच्या शिपायांबरोबर राजदरबारामध्ये येतो आणि राजदरबारामध्ये येताच नंददासने राजाला नमस्कार केला. राजाने नंददासचा आधार सत्कार करून आपल्याबरोबर बसवलं, त्याला खूप सन्मान दिला आणि त्याला फक्त एकच गोष्ट विचारली, हे नंददास, तुम्ही आम्हाला हे सांगण्याचं कष्ट करा की तुम्ही त्या हरणीबद्दल एकदम सत्य कसं सांगितलं. तुम्ही सांगितलं की ती मादी आहे आणि गर्भवतीसुद्धा आहे. आम्ही जेव्हा जाऊन पाहिलं ना तर ती मादी होती आणि गर्भवतीसुद्धा होती. तेव्हा नंददास म्हणाला, महाराज, मला ही गोष्ट अशी माहीत झाली, जर तो प्राणी नर असताना तर माझ्या शेताच्या चारी बाजूला जे कुंपण घातलं आहे त्या कुंपणाला त्याने उडी मारून पार केलं असतं. पण तिने असं नाही केलं. तिने ते कुंपण तोडलं आणि मग निघून गेली. याच गोष्टीवरून मी अंदाज लावला की हा एक मादी पशु आहे आणि गर्भवतीसुद्धा आहे. जर ती कुंपणाला उडी मारून गेली असती ना तर तिला आणि तिच्या बाळाला हानी पोचली असती. तिने आपल्या आणि आपल्या होणाऱ्या बाळाच्या सुरक्षेसाठी कुंपण तोडून जाणंच उचित समजलं. आणि मी कुंपण तोडण्याचा आवाज ऐकून हा अंदाज लावला की नंददासच्या या तर्कावर राजा खूपच प्रसन्न झाला आणि राजा आणि राज दरबारातले सगळे मंत्री नंददासच्या बुद्धिमत्तेची प्रशंसा करू लागले. नंददास म्हणाला, महाराज, आता मला माझ्या ग गंतव्य स्थानावर पाठवून द्या. राजा म्हणाला, आताच नाही, आता तुम्ही राजमहालातच राहणार आहेत. तुम्ही आमचे अतिथी आहात. आमच्या मनामध्ये अजून कितीतरी प्रश्न उठत आहेत आणि आम्हाला तुमच्या बुद्धीची परीक्षा घ्यायची आहे. आम्हाला वाटतंय तुम्ही तुमच्या अनुभवी ज्ञानानं त्यांचंही समाधान करा. राजाचं बोलणं ऐकून नंददास अजून घाबरू लागला. माहीत नाही राजा कोणता प्रश्न विचारेल. जर मी सांगू शकलो नाही ना तर राजाच्या क्रोधाचा मी बळी होईल. कोणी खरं म्हटलं आहे, राजा, योगी, अग्नी आणि जल यांची उलटी रीत असते. यांच्यापासून जपूनच चालावं. यांच्यावर अति प्रेम आणि अति विश्वास करू नये. दुसऱ्याच दिवशी राजानं नंददासला एक प्रश्न केला. नंददास, तुम्ही खूपच पारखी आहात. तुम्ही मला हे सांगा, आमची राणी पतिव्रता आहे की नाही? बघा, हा राजानं त्या नंददासला प्रश्न विचारला. बघा, नंददास हे प्रश्न ऐकूनच भीतीने कापू लागला. भीतीने नंददास राजाला म्हणाला, महाराज तुम्ही मला माझ्या गंतव्य स्थानावर पोचवा. राजा म्हणाला, जोपर्यंत तुम्ही या प्रश्नाचं उत्तर देत नाही ना तोपर्यंत तुम्ही इथून जाऊ शकत नाही. बघा, आता नंददास राजाला टाळूही शकत नव्हता आणि नंददासची इकडे आड आणि तिकडे विहीर अशी अवस्था झाली होती. नंददास विचार करू लागला, जर मी या प्रश्नाचं बरोबर उत्तर दिलं ना तरीही मारला जाईल आणि खोटं बोललो ना तरीही मी मारला जाईल. आता बघा, नंददासची द्विधा मनस्थिती निर्माण झाली. आता काय करू? आता धाडस करून नंददासने राजाला एक विनंती केली. नंददास म्हणाला, तुम्ही मला एक वचन द्या की माझ्या प्राणाला कोणतीही हानी होणार नाही, तेव्हाच मी तुमच्या प्रश्नाचं उत्तर देऊ शकतो. राजानं नंददासला आश्वासन दिलं की तुला आमच्याकडून कोणतीच हानी होणार नाही. राजाचं बोलणं ऐकून नंददासने राणीबरोबर एकांत कक्षामध्ये भेटण्याची इच्छा व्यक्त केली. राजा म्हणाला, ठीक आहे, असंच होईल. आता राजानं राणीला नंददास जवळ एकांत कक्षामध्ये पाठवलं. जेव्हा राणी नंददास जवळ पोचली तेव्हा नंददासनं राणीला आपलं एक बोट पकडायला सांगितलं. राणीला एवढ्या गोष्टीवर राग आला. राणीने नंददासला पकडलं आणि खूप मारलं. नंददास कसे तरी आपले प्राण वाचवून तिथून पळून आला आणि राजाला जाऊन म्हणाला, महाराज तुमची पत जी पत्नी आहे ना ती पतिव्रता नाही. नंददासचं बोलणं ऐकून राजाचं रक्त सळसळू लागलं. राजानं पटकन तलवार काढली आणि राणीच्या महालात पोचला आणि रागाने राणीला म्हणाला, महाराणी जर तुम्ही खरं बोलला तर तुम्हाला जिवंत सोडलं जाईल आणि जर खोटं बोलला ना तर या क्षणी आम्ही तुमचं डोकं धडापासून वेगळं करू. राजाला क्रोधित पाहून राणी घाबरून म्हणाली, महाराज माझ्यावर एवढं क्रोधित होण्याचं काय कारण आहे बरं? राजा म्हणाला, महाराणी मला सत्य सांगा, तुम्ही पतिव्रता आहात की नाही? राजाचा असा विचित्र प्रश्न ऐकून राणी म्हणाली, महाराज तुम्ही मला मारून टाकलं तरी चालेल, मी तुम्हाला सत्य सांगते, मी पतिव्रता नाहीये. राणीचं उत्तर ऐकून राजा खूपच खुश झाला. तो राणीला माफ करून महालातून बाहेर आला आणि नंददासला जाऊन म्हणाला, हे नंददास, मला हे सांगण्याचं कष्ट करा की तुम्हाला हे कसं माहीत झालं बरं की माझी पत्नी पतिव्रता नाहीये? नंददास म्हणाला, महाराज, एक pativrata stree असते ना, ती स्वप्नात पण परपुरुषाबद्दल चिंतन करत नाही. स्पर्श करणं तर खूप दूरची गोष्ट आहे. जेव्हा तुमची राणी मला भेटण्यासाठी आली तेव्हा मी त्यांना माझं एक बोट पकडण्यासाठी सांगितलं, पण त्यांनी बोटच नाही तर माझ्या सगळ्या शरीराला पकडून लाथा लाथा मारून मला मारलं. यामुळं सिद्ध होतंय की तुमची पत्नी आहे ना, ती अजिबात पतिव्रता असू शकत नाही. नंददासचं बोलणं ऐकून राजाचा नंददासवर अजून विश्वास बसला. एके दिवशी राजानं परत नंददासला प्रश्न केला. राजानं नंददासला विचारलं की मी माझ्या वडिलांचा मुलगा आहे की नाही, की दुसरा कोणाचा आहे? राजाचा हा प्रश्न ऐकून नंददास खूपच भयभीत झाला की यावेळी तर राजानं मला मारण्याचं सगळं षडयंत्र रचलं आहे. नंददासनं पुन्हा एकदा राजाला निवेदन केलं, महाराज, माझे प्राण सुरक्षित असतील ना तर मी तुमच्या प्रश्नाचं उत्तर देतो. राजानं आश्वासन दिलं की तुम्हाला माझ्याकडून कोणतीही नुकसान होणार नाही. तेव्हा नंददास म्हणाला, महाराज, तुम्ही तुमच्या वडिलांपासून उत्पन्न झालात, पण तुमच्यावर एका कंजूस व्यक्तीची सावली पडली आहे. नंददासचं उत्तर ऐकून राजा रागाने वेडा झाला. राजानं आपल्या आईला जाऊन विचारलं, हे माते, आज मला एक सत्य सांगा, खोटं सांगितलं ना तर मी तुमच्या डोळ्यासमोर आत्महत्या करेल. मला सांगा की मी माझ्या वडिलांपासून उत्पन्न झालो आहे का की दुसऱ्या कोणापासून झालो आहे? प्रश्न ऐकून आईचं हृदय व्याकुळ झालं. एक आई सगळं सहन करू शकते, पण आपल्या मुलाला आपल्या डोळ्यासमोर मरताना कधीच पाहू शकत नाही. घाबरून आई म्हणाली, पुत्र, तू तुझ्या वडिलांपासून उत्पन्न झाला आहेस, पण तुझ्यावर एक कंजूस शेठची सावळी पडली आहे. ऋतुस्थानानंतर जेव्हा मी आरशात पाहत होते ना, तेव्हा आरशामध्ये मी त्या कंजूस शेठचा चेहरा पाहिला होता, जो पाठीमागून येत होता. आईच्या तोंडून उत्तर ऐकून राजा परत नंददास जवळ जातो आणि म्हणतो, तुम्हाला कसं माहीत झालं बरं? नंददास म्हणाला, महाराज, मी असा तर्क लावला, आतापर्यंत मी तुमच्या दोन प्रश्नांची उत्तरं दिली आहेत आणि तुम्ही मला एक कवडीसुद्धा बक्षीस म्हणून काहीच दिलं नाही. जर तुमच्या ठिकाणी दुसरं कोणी असतं ना तर आत्तापर्यंत मला मालामाल केलं असतं. यावरून सिद्ध होतंय की तुमच्यावर एका कंजूस शेठची सावळी पडली आहे. हे उत्तर ऐकून राजा खूपच प्रसन्न झाला आणि राजानं त्याच क्षणी नंददासला अकरा गावांचा स्वामी बनवला. अशा प्रकारे म्हणतात, ज्ञान ती निधी आहे जी तुम्हाला खूप मोठ्या उच्च स्थानावर पोचू शकते. पण आपण ज्ञानी जरी असलो ना तरी अहंकारामध्ये बुडून जाऊ नका, कारण हे ज्ञान असतं ना, जिथे नम्रता असते ना तिथेच टिकून राहतं. या कथेचं तात्पर्य काय समर्थांनी सांगितलेलं आहे. या पूर्ण विश्वामध्ये हे पती पत्नीचं नातं आहे ना, प्रत्येक पत्नी असते ती पतिव्रताच असते, पण काही परिस्थिती असते ना ती जबाबदार असते. कधी कधी कोणाच्या आयुष्यामध्ये पैशाची कणकण असते, कधी कधी कुणाच्या आयुष्यामध्ये पैसा भरपूर असून सुद्धा समाधान नसतं. मग त्याला जबाबदार कोण असतो बरं? बघा, प्रत्येक पतीनं आपल्या पत्नीला वेळ द्यायला हवा. पत्नी ह्या असते ना ती नुसतीच पतिव्रता होत नसते, त्याला जबाबदार आपण सुद्धा असतो. आपण आपल्या पत्नीला वेळ किती देतो याच्यावर सुद्धा नातं ठरत असतं ना. जर पत्नीनेच पतिव्रता धर्म पाळला तर मग पतीचं काही आहे की नाही? पतीचा हा धर्म आहे की पत्नीला व्यवस्थित वागवणं, तिच्या सुख दुःखामध्ये सामील व्हायला हवं. पण जर हा पती एक एक महिना दोन दोन महिना घरी येत नसेल तर पत्नीने कसं वागावं बरं? कधीतरी विचार करायला हवा. आपण नुसतं म्हणत असतो की पत्नी ही पतिव्रता असायला हवी, पण हा पतीचं सुद्धा काही गोष्टी आहेत, त्याने सुद्धा काही गोष्टी पाळायला हव्यात. नुसतं पती पत्नीकडून अपेक्षा करून होईल का? कधीच होणार नाही, कारण हे कलियुग आहे ना. बघा, पत्नी पतीच्या सोबत पत्नीसुद्धा ऑफिसला जाते, पत्नीसुद्धा कमवते, मग घराची कामं दोघांनी मिळून करायला हवी की नको? समर्थांनी सांगितलेलं आहे, या विश्वातील प्रत्येक जीव आहे ना, प्रत्येक मनुष्य आहे, तो श्रीमंत व्हायला बघत आहे आणि परमेश्वर त्याला श्रीमंतसुद्धा बनवतो आणि श्रीमंतीनंतर तो समाधान शोधण्याच्या मागे लागतो. त्याला अगोदर वाटत नसतं, त्या बघा त्याला अगोदर वाटत असतं की माझ्याकडे जेव्हा पैसा येईल ना तेव्हा मी सर्वात श्रीमंतसुद्धा होईल आणि सर्वात समाधानीसुद्धा होईल. पण त्याला समाधान मिळतं का? तो कोणत्या भावनेमध्ये असतो बरं? की माझ्याकडे पैसा आला ना की मी खूप सुखी होईल, पण तो सुखी होतो का? कधीच होत नाही. पण हा समाधान समाधान नावाचा हा पक्षी आहे ना, तो मिळेल कुठे? बघा, आपण एका छोट्याशा उदाहरणाद्वारे स्पष्ट करूया. एक एकदा एका तांदळाच्या पोत्यांनी भरलेला ट्रक असतो, तो जंगलाच्या रस्त्यांनी चालला होता आणि त्यातील एक पोतं होतं ना, बघा ते रस्त्यामध्ये पडून जातं. थोड्या वेळानं तिथे काही मुंग्या आल्या आणि मुंग्या येताच दहा बारा दाणे मुंग्यांनी खाल्ले आणि त्या गेल्या. आणि काही वेळानंतर तिथे उंदीर जमा होतात. उंदरांनी शंभर दोनशे ग्रॅम दाणे खातात आणि ते निघून जातात. मग काही वेळाने पक्षी तिथे येतात. थोडे पक्षीसुद्धा दाणे खातात. मग तिथे पक्षी गेल्यानंतर गायसुद्धा येते आणि दोन तीन किलो ते अन्न खाते. सर्वांनी आपल्या पोटापुरतं ते अन्न घेतलं आणि मग तिथे बघा आता चमत्कार कसा घडतो. हा मनुष्य आहे ना, बघा मनुष्य काय करतो. मग ते काही वेळानंतर एक माणूस तिथे येतो आणि त्याने कोणाचाही विचार न करता संपूर्ण पोतच आपल्या खांद्यावर टाकतो आणि घरी घेऊन जातो. सृष्टीतील इतर सर्व प्राणी आहेत ना, बघा इथे लक्षात घ्यायला हवं, ही सृष्टी आहे ना कितीतरी जीवांनी बनलेली आहे आणि सृष्टीचे सर्व प्राणी आहेत ना ते पोटासाठी जगत असतात. फक्त मनुष्य प्राणी आहे ना तो स्वार्थासाठी जगत असतो. कारण का? म्हणून सर्व काही जवळ असून सुद्धा सर्वात दुःखी आणि असमाधानी प्राणी कोण आहे बरं? फक्त आणि फक्त माणूसच आहे. बघा ते जे पोतं पडलेलं होतं, बघा सर्व प्राण्यांनी मुक्या प्राण्यांनी आपल्या पोटामध्ये मावलं तेवढं खाल्लं, पण हा मनुष्य प्राणी आहे ना, बघा सर्वच्या सर्व पोतं घेऊन आला. म्हणजेच काय? म्हणजे समर्थांनी सांगितलेलं आहे जीवन खूप सुंदर आहे, फक्त आहे ना त्यात समाधानी राहिलं पाहिजे. पण समाधानी आपण राहतो का? कधीच राहत नाही. नुसता आवरटपणा, लोभीपणा, हा अहंकार असतो ना, जोपर्यंत मनुष्याच्या या मनामध्ये आहे ना तोपर्यंत श्रीरामरूपी हे समाधान आहे ना ते कधीच तुमच्यामध्ये येऊ शकणार नाही. म्हणून समर्थांनी सांगितलेलं आहे की प्रत्येक मनुष्यानं भक्तीची गरज का आहे बरं? हे समाधान आहे ना ते भक्ती मार्गातच मिळून जातं, दुसरा कोणताच उपाय नाही. तुम्ही कितीही पैसा कमवा, कितीही श्रीमंत व्हा, पण हे समाधान आहे ना ते मनामध्येच असावं लागतं. आणि हे मन आहे ना जेव्हा नम्र होतं, जेव्हा कमी पैशामध्ये सुद्धा भरपूर समाधानी व्हायला लागतं ना, तेव्हाच समाधान निर्माण होतं. आणि हे कुठं होतं बरं? हे होतं भक्ती मार्गामध्ये, उपासनेमध्ये. बघा तुम्ही विचार करत असाल की या पूर्ण विश्वामध्ये एवढे देश आहेत, पण या देशांमध्ये बघा देवी देवतांनी भारतातच जन्म का घेतला असावा बरं? कारण या देशाची संस्कृती आहे ना, बघा देवी देवतांना मानणारी संस्कृती आहे, अतिथीचा आदर करणारी संस्कृती आहे. बघा सनातन किंवा हिंदू धर्मामध्ये देवी देवतांचा संबंध आहे ना, भारतातील विविध प्रांतांमध्ये दिसून येतो. मग ते भगवान श्रीराम असू द्या, ज्यांनी अयोध्या नगरीमध्ये अवतार घेतला, आणि भगवान श्रीकृष्ण ज्यांनी पवित्र मथुरा नगरीमध्ये अवतार घेतला. अशा वेळी हा प्रश्न येतो की हिंदू देवी देवतांचा जन्म आहे ना, तो भारतामध्येच का झाला असावा बरं? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ना बघा, ते सुद्धा समर्थांनी दिलेलं आहे. सगळ्यात आधी आपल्याला भारताचा प्राचीन इतिहास पाहावा लागेल. याचा उल्लेख बघा आपल्याला पौराणिक ग्रंथांमध्ये सुद्धा मिळतो. खरं तर भारताचे जे स्वरूप आहे ना, आज आपण जे पाहत आहोत तेव्हा असं वाटतं की भारत एवढा मोठा आहे. हजारो वर्षापूर्वी असं नव्हतं. पृथ्वीच्या या सगळ्यात मोठ्या भूभागावर प्राचीन काळामध्ये जम्बूद्वीपच्या नावानं ओळखलं जात असे. बघा, मार्कंडेय पुराणामध्ये असं वर्णनसुद्धा केलेलं आहे. हा जम्बूद्वीपचा विस्तार आहे ना, उत्तर आणि दक्षिणेपेक्षा मध्य क्षेत्रामध्ये जास्त होता आणि त्या पसरलेल्या क्षेत्राला मेरुवर्ष किंवा इलावर्त याच्या नावानं ओळखलं जातं. म्हणजेच काय, म्हणजेच पहिले चक्रवर्ती सम्राट बघा, यांच्या आईचं नाव होतं पुरुरवा आणि इलावर्तच्या केंद्रामध्ये सुंदर मेरू पर्वत होता आणि या मेरू पर्वताच्या शिखरावर ब्रह्मदेवाचं विशाल नगर होतं. बघा, जे ब्रह्मपुरीच्या नावानं ओळखलं जातं आणि ब्रह्म आणि त्या ब्रह्मपुरीच्या आसपासमध्ये आठ आणखी शहरं होती आणि ज्यामधील एक इंद्रदेवाचं आणि बाकीचं दुसऱ्या देवी देवतांचं सांगितलं जातं. थोडक्यात असं दिसून येतं की हा भारत देश आहे ना, एवढा सुंदर आहे, सर्व जाती धर्मांनी भरलेला आहे आणि या भारत देशामध्ये आपला जन्म होणं हेच आपलं भाग्य आहे ना. म्हणूनच सर्वांनी एकोप्यानं राहावं. म्हणजेच आयुष्यामध्ये आयुष्यामध्ये सुई बनून राहा, कारण कैची बनून कधीच राहू नका. कारण कैची आहे ना, एकाचे दोन तुकडे करत असते, पण सुई मात्र दोन तुकड्यांना जोडत असते. म्हणून आयुष्य खूप सुंदर आहे. कोणीतरी म्हटलेलंच आहे, जहा डाळ डाळ पर सोने की चिडिया करती है बसेरा, वो भारत देश है मेरा. म्हणजे काय, म्हणजे आपण ज्या भारतामध्ये जन्म घेतलाय, आपण ज्या देशामध्ये जन्म घेतलाय ना, त्या देशामध्ये सोन्याचा धूर निघत होता, पण काही वाईट वृत्तीच्या लोकांनी आपला देश पूर्ण लुटून नेला. पण आजसुद्धा जरी जो जो धूर होता, आपल्या डोळ्यांनी दिसणारा धूर होता, जो तो सोन्याचा धूर जरी नेला असला ना, तरी आपल्या अंतरात्म्यामध्ये निघणारा हा परमेश्वर रूपी धूर आहे ना, तो कधीच कोणी नेऊ शकत नाही. आणि हा परमेश्वर रूपी सुंदर विचारांची जी आपल्या देवी देवतांनी, आपल्या साधू संतांनी जी शिदोरी ठेवलेली आहे ना, त्याचं प्रत्येक मनुष्यानं सोनं करायला हवं. आणि ते सोनं होईल कधी? जेव्हा आपण समर्थांनी सांगितलेल्या या भक्ती मार्गामध्ये आपलं मन एकाग्र चित्तेने ठेवू. पण आपलं हे मन कधी राहील बरं? जेव्हा आपण दोन अडीच तास श्रवण करू आणि श्रवण केल्यानंतर ते श्रवण केल्यानंतर आपल्या मनामध्ये ठाम निश्चय करू, आपल्या मनामध्ये एक विश्वास निर्माण होईल, आपल्या मनामध्ये श्रद्धा निर्माण होईल, तेव्हाच आपण या भक्ती मार्गामध्ये टिकू ना. दोन वेळची उपासना आपल्याला रोज करायची आहे. या सर्व गोष्टींमध्ये जेव्हा आपण निरंतर हे कार्य चालू ठेवू ना, तेव्हा खरी आपल्याला समाधानाची प्रचितीसुद्धा होणार आहे आणि परमेश्वरसुद्धा आपल्याला प्रचिती देईल. म्हणून आपल्या कणाकणामध्ये भगवंत आहे. आकाशी पाताळी सर्व ठिकाणी जिथे तुम्ही बघाल ना, फक्त तुम्ही विश्वास ठेवायला हवा. पण मनुष्य मात्र कोणतीही गोष्ट करण्या अगोदर वेगवेगळी मतं निर्माण करत असतो आणि जेव्हा कोणत्या गोष्टीवर शंका निर्माण केली ना, त्या गोष्टीमध्ये गंतव्य स्थानापर्यंत पोचता येत नाही. म्हणून आपल्याला भक्ती मार्गामध्ये राहायचं असेल ना, तर फक्त एक चित्त भगवंताचं नामस्मरण करा. बाकी पुढे काय होईल, भगवंत आपल्याला काय देईल याचा तुम्ही विचार करू नका, कारण तो विचार करणारा भगवंत आहे ना, तो वर सर्व पाहत आहे. आणि एक ना एक दिवस तुमच्यासुद्धा जीवनामध्ये तो लख प्रकाश आहे ना, तो पडणारच आहे. पण नुसतं मागणं मागून आपली वैखरी तुम्ही घालवू नका. या वैखरीमध्ये फक्त भगवंताचं नामस्मरण करायला हवं. आपल्या सर्व कुटुंबाला या भक्ती मार्गामध्ये आणा. जेव्हा आपला सर्व कुटुंब या भक्ती मार्गामध्ये एकत्र श्रवण करेल ना, तेव्हा खऱ्या सुखाची अनुभूती तुम्हाला मिळणार आहे. तुमचा संसार एवढा सुखाचा होऊन जाईल ना, कधीच अंधकार होणार नाही. तुमच्या संसारामध्ये सुखाचे क्षण येऊ लागतील आणि निरंतर ते टिकून राहतील, कारण हा शब्द समर्थांचा आहे. jay jay raghuvir samarth.